घरात 18 विश्व दारिद्र्य, वयाची 60-70 पार केलेले अर्धपोटी अर्धनग्न राहून फळे, कंदमुळे, खेकडा, मासे खाऊन आपले खडतर जीवन जगले, पण कोणापुढे हात पसरले नाहीत. ना कधी भीक मागितली, ना आयुष्याशी कधी हार मानली. मित्रांनो, ही व्यथा आहे जुन्नर तालुक्यातील एका आदिवासी दाम्पत्याची, विठ्ठल मुकणे आणि त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या बायकोची. जगण्यासाठी सतत भटकणारा, मिळेल ते खाऊन जीवन जगणारा आदिवासी समाज. त्यापैकी महाराष्ट्रातील सर्वात मागास असणारी जमात म्हणजे कातकरी जमात होय. मे महिन्याच्या कडकडीत उन्हात 11 वाजण्याच्या सुमारास धरणाच्या कडेला असलेल्या एका डोहात दोन वयोवृद्ध आजी आजोबा मासे पकडताना दिसले. दोन लुगडी एकमेकांना शिवून मोठा भोत बनवून हे दोघं त्या डबक्यात मासे पकडत होते. राहो न राहो त्यांच्याशी काहीतरी बोलावं म्हणून जवळ गेलो. खरं म्हणजे या कातकरी आदिवासी बांधवांचा मासेमारी हा एकमेव आणि महत्त्वाचा व्यवसाय होय. याच्यातून जे काही मासे मिळतील ते विकून हे आदिवासी बांधव त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. वयाची 60-70 गाठलेल्या आजी आजोबांना मासे पकडताना पाहून थोडं अस्वस्थ वाटलं. जवळ गेल्यावर कळलं की या आजोबांचा उपचाराअभावी एक डोळा निकामी झाला आहे. एका डोळ्यानं तेही अंधुकपणे दिसते. 3 मुलगे आणि 2 मुली असा भला मोठा प्रपंच असताना देखील जे काही मुलं आहेत ती मुलं रोजगारानिमित्त बाहेरगावी जातात आणि कित्येक महिने घरी येत नाहीत. घरात मीठ मिरची तरी असावी म्हणून हे दोघं आजी आणि आजोबा 5 ते 10 किलोमीटर पायी चालतात.
अशा जी काही डबकं दिसतील या डबकांमध्ये ते मासे पकडतात. त्या पकडलेल्या माशांपैकी थोडे मासे हे स्वतःजवळ ठेवतात व बाकीचे मासे विकून थोडाफार बाजारहाट ते आपल्या घरी घेऊन येतात आणि या दोघांचं ते जीवन जगतात.
माझं नाव विठ्ठल, म्हणून वडिलाचं नाव देऊ, आडनाव मुकणे. आम्ही मासे मारत आहोत, 2 पावशेर 3 पावशेर ते आम्ही गावामध्ये ओपतो तर आम्हाला खायला भेटतंय.
आणि दररोज मासेमारी होते का? पण दररोजचे सापडतात?
नाही, दर दिवस नाही.
1-2 पावशेर दर दिवस
हां, आज आलं तर उद्या नाही. पाण्यामध्ये अख्खा दिवस कोण जमणार आहे?
बरोबर आहे.
दमून जातोय आम्ही पाण्यात.
म्हणजे जसं जसं पाण्यात सापडते तसे सापडवले घ्यायचे.
हां, बारकाला मासे तळ्यातले नाही कोणी मारू शकत.
बारकाला मासे. बरोबर बरोबर.
आपण तळ्यामध्ये खोल पाण्यात जात नाही, गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये.
जात नाही. बरोबर बरोबर. चालेल चालेल. मग जेवायचं कसं काय करता तुम्ही? भाताचं वगैरे खायचं वगैरे?
हां,
हा,
गावात गेलो आपल्या खिरसरामध्ये भाकरी देतात, कोणी कालवणं देत आहे.
हां हां.
आम्ही मासा पकडतो तिथे तर आमचं पोट पाणी चालतंय, दुसरा काही नाही आम्हाला, जमीन नाही फिमीन नाही काही नाही.
तळ्यातलं पाणी पित आहोत.
आणि प्यायला पाणी वगैरे कसं काय?
तर तळ्यातलं पाणी पितो.
तळ्यातलंच पाणी. मग दररोजचे किती मासे सापडतात तुम्हाला इथं?
किती 2 पासेर 1 पासेर एवढंच.
हा का? मग ते विकायला कुठे नाही आता काय कसं काय मग?
कुठं खपवतोय आम्ही.
म्हणजे जशी गिरायक भेटते तसं.
हां,
हा तशी.
हां. आणि मग मोठे मासे नाही सापडते तुम्हाला ना?
नाही नाही मोठाला नाही.
मोठे मासे नाही,
मोठ्याला नाही, फक्त बारखाले जास्त धरणाच्या कडेकडेला काय सापडते ते नाही का?
बारकाले.
हा तेवढंच.
बरं बरं. आणि मग मला सांगा, घरात पोरं लेकरं किती तुम्हाला?
पोरं आहेत तिघ जण लेक, तिघे दोघी जणी पोरी आहेत, पण त्याचा काही उपयोग नाही आम्हाला.
तीन. हा ना.
आम्ही दोन्ही माणसं म्हातारी हिंडतोय, मासं काटं धरतोय तेव्हा खातोय.
म्हणजे तुमचं सगळं घर कुटुंब या माशांवर चालत आहे नाही का?
हां
हा मासे ना.
मासे गोळा करायचे आणि ते विकायचे आणि त्याच्यावर जे काही 2 रुपये येतील
हां,
हा तेवढं.
येतील ते.
त्याच्यावर तुम्ही मीठ मिरची आणून
हा हा मीठ
हां, मीठ मिरची
खायचा,
मिरची
तंबाखू पाला ह्या त्या परपंचाला लागतं तेवढंच आम्ही आणणार.
आणायचा आणि खायचा. बरं बरं बरं. काही जमीन वगैरे काहीच नसेल तुम्हाला?
जमिनी वगैरे काही नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. जगायचं खरंच म्हणजे तुमचा जगण्याचा लय मोठा संघर्ष आहे बरं का बाबा.
नाही, आपल्या लबाडी नको, लांडी लबाडी नको.
बरं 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 बरं. चालेल चालेल.
कोकणला वारला ना तर मग ते लय वर्ष झाली, म्हणजे 72 साला किती म्हणतात त्या टायमाला आपला तळा नव्हता.
हम्म
तळाच्या अगोदर दुष्काळ पडायचा.
हम्म.
त्यात मला सासराईचा माझ्या म्हातारीचा बाप घेऊन आला, त्यांना लग्न झालं, मग मी इकडंच.
आणि म्हातारी इथलीच का मग?
हा,
हा 2 नंबर फॉलोअर.
आणि मग तिकून इकडे आले मग इथंच राहायला सुरुवात केली.
इथं राहायला. म्हणजे मासे काटे धरायचा तो पहिला पहिला धरण नव्हता.
हम्म. डो असायचे छोटे छोटे,
हां,
त्याच्यातच मासे धरायचे.
तो आपल्या मडला तिथे मासे पकडायचं, मग तेवढंच खपवायचं.
हम्म.
मित्रांनो, मी या ठिकाणी हे आदिवासी बाबा आहेत, मुकणे बाबा आणि मुकणे आजी. या बाबांनी दोघांनी काय केलं, हे जे काही आपण मगाशी पाहिलं, या ठिकाणी छोटासा डोह, या डोहामध्ये त्यांनी मासे पकडले आणि मासे पकडून पहा, या ठिकाणी चूल मांडलेली, चूल तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी पहा. या चुलीवर त्यांनी इथं या उन्हामध्येच, आता साधारणतः 11चा टाइम झालेला आहे, इथं स्वयंपाक बनवला. सकाळी भात होता, सकाळचा तो भात गरम करून आणला आणि ते आता जेवतात. खरं म्हणजे ह्या माणसांचा संघर्ष पहा तुम्ही मित्रांनो. आपण सगळेजण म्हणजे प्रत्येकजण काहीतरी वेगवेगळं करायला जगत असतो, परंतु ही माणसं जी आहेत, हा आमचा कातकरी समाज आहे, आदिवासी समाजातला कातकरी समाज, यांचा जगण्याचा संघर्ष आहे मित्रांनो. दिवसभर मासे पकडायचे, ते काही 2-5 किलो मासे भेटतील, 2-3 किलो जास्त काही भेटत नाही, 2-3 किलो मासे भेटतील, ते मासे घ्यायचे, ते विकायचे आणि त्याच्यातून जे काही भेटेल त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करायचा. अशी आमची ही आदिवासी जमात आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मागास जमात ज्याला म्हटलं जातं ती कातकरी जमात आहे. आपण पाहू शकताय हे बाबा आहेत, त्यांचा एक डोळा पूर्णपणे गेलेला आहे. ऑपरेशन त्यांनी करायचं नाही झालं, परंतु त्यांचा एक पूर्णपणे डोळा गेला, एकाच डोळ्याने दिसते त्यांना. आणि ते दोघा नवरा बायको आहेत, मुलं त्यांच्या आहेत, ती त्यांच्या त्यांच्या कुटुंबात मग्न आहेत, दोघंच आहेत ती. आणि या ठिकाणी जगण्याचा संघर्ष म्हणजे मासे पकडून काय करतात ते, त्यांचा उदरनिर्वाह करून काय करतात, त्यांचं हे करतात. तर मी पण त्यांच्यासोबत आता हे मासे आहेत, त्यांनी आता जे मासे पकडले मासे आहेत आणि मी त्यांच्यासोबत आता हे मासे काय करतोय, खातोय. म्हणजे पहा, त्यांचं जीवन आपण कधीतरी पारखलं पाहिजे, ओळखलं पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी त्यांचं हा जो संघर्ष आहे तो संघर्ष आपण अनुभवला तर जगाला आपण सांगू शकतो की खरंच या जगामध्ये काहीतरी अडचणी असतात. मग दररोज असंच करतात का तुम्ही?
हा, दररोज.
2 दिवस
दर दिवस माशीला जायचं?
मासे
मासेला जायचं.
हां, आणि मग
मग ते खपवायचं, अर्धा किलो, पावशेर, 3 पावशेर तेल.
मग ते त्याचा तेल मसाला तांदूळ आणायचं आणि आपला खायचा.
गोडा तेल भेटते ती बाटली,
का.
ही बघ गोडा तेलाची बाटली
हा,
<laughs>
घालवण्यासाठी.
गोडे तेल याच्यात तेल आणायचं पावशेर,
हम्म.
हा
त्याच माशाच्या पैशातून गोडे तेल आणायचं,
हा हा.
हा, त्याला आणायचा मीठ, मिरची,
मीठ मिरची आणायची.
सगळा
मसाला, तंबाखू, मिरच्या, हळद, साखर, चहा.
चहा.
आला आम्ही साखर.
आणि हे काय टाकले लोणचं काय कालवणात का बरं?
आंबा आंबा टाकलाय. हम्म. मग कालवण माशांचं चांगलं लागतंय.
काय बोलते, आंब्याची कैरी याच्यात टाकलं चांगलं लागते?
हा हा.
अरे वा, कालवणात चव आहे चांगली बरं का, ते मला थोडं.
घे ना तुला. घे ना, खा.
अरे वा, <laughs> अरे बापरे, मी पहिल्यांदाच पाहते बरं का, आम्ही आमच्याकडे असं बनवत.
<laughs> हम्म. ते तेल टाकलं मी तो कांदा शिजला तर मागून ते कोथमीर बरोबरच असते.
होय, अरे बापरे, सगळंच घेऊन फिरतो तुम्ही मग.
<laughs> हम्म.
<laughs> आपण पाहू शकता हा कालवण आहे पायाच्यात, एक नंबर रस्सा झाला, एकदम सुंदर. काही नाही त्याच्यात, त्यांनी ना मसाले ना काही ना काही, परंतु इतका चवदार झालेला आहे खरंच खावा. तुम्ही थोडा पितो बरं का रस्सा.
हा, प्या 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 प्या.
एक नंबर रस्सा भारी झालाय.
हां,
या कोणत्या मासे?
तिला वरदोळी म्हणतात,
त्याला या म्हणतात पितोळ्या म्हणतात.
पितोळ्या म्हणतात.
पितळ्या, वरडोळी,
वरडोळी.
हां, वरदोळी
चुचण्या वेगळ्या का मग?
हा, सुचणे वेगळी.
तुचणी वेगळी.
मळे वेगळं, कोणते कोणते मासे तुम्हाला सापडतात?
हं.
ह्यो मध्ये मासा ह्यो
हा, मळ्या,
काय नाही मळे.
शिंगट्या मळ्या नाही भेटत फक्त उतरणीला.
उतरणीला म्हणजे आपल्या धरणाचा वरती चढला ना तो सापडतो उतरणीला.
हा,
कित्येक दिवस खिशात रुपयाही नसताना, दोन वेळच्या जेवणाची अडचण असताना हे आदिवासी बांधव आहे त्या परिस्थितीत, आहे त्या संसाधनात किती समाधानी आणि आनंदानं जगतात याचं गणित मला उमगलं. आयुष्याचा अख्खा आभाळ फाटका असताना आपल्या घासातील अर्धा घास मला देताना त्यांच्यातील उदारपणा आणि माणुसकी मनाला स्पर्श करून गेली. 5 आकडी 6 आकडी पगार घेणारी मंडळी जेव्हा त्यांच्या घरी आपण जातो तेव्हा पाण्यासाठीही न विचारणारी मंडळी आपण पाहतो तेव्हा आपलीच आपल्याला लाज वाटते. या आजी आजोबांचा जीवन जगण्याचा संघर्ष पाहून माणूस म्हणून जगण्याची आणि माणुसकी जपण्याची जाणीव मला त्यांना भेटल्यामुळे झाली.
असंच.
हं.
नाही, आपल्या किरसरा.
हा, खिरशा जायचं, खिरशावरून कोलीवाडीला.
हां, कोलवाडला.
अलीकडची कोलीवाडी का पुढची?
पुढची 2 नंबर कोलवाडी.
2 नंबरच्या. ती शाळा आहे मोठी, मोठी शाळा आहे ती.
हं. हा हा.
हां, जुनी.
हा, जुनी. घरं कुठे आहे तुमची तिथं?
तिथेच तिथेच गावामध्ये, गावाच्या कडेला बाजू जरासे घरी नेऊन ठेवलं, पावसाळ्यात कामं येते.
तिथंच आहेत.
कांदा कोणत्या इथं काढला?
ते वावर मोकळा झालता ना
हा हा हा, हो ते हा राहिलेलं काढायला.
वरच्या मराठ्याचा. हा, राहिलेलं काढलं.
ते काढलं ना, घरी नेऊन ठेवलं, मग पावसाळ्यात कामं येते.
म्हणलं पावसाळ्याला लागतच ना कांदे.
हो, किती सापडलं का 2-4 किलो?
नाही हो, 10-15 किलो सापडलं.
चांगलं सापडलं मग.
हं.
पण ते उकाडला असेल ना, असं उकरायला आला असेल त्याला.
हां, उकरलं.
उकरायला उकरलं मग चांगलं निघाला एवढलं मोठं. ते काल आम्ही गेलो आणि त्या
ते लोकांचं राहिले चुलीत.
हा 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 ते पडीमध्ये वतून ते पत्रा आहेत ना घरावर, ते तापतच मग कोण जातात त्या पडवीला ओतून ठेवलं.
हा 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 हा. हवे ठेवायची, पण खाली आहे ना, खाली प्लास्टिकचं काहीतरी टाकायचं, वल नाही आली पाहिजे त्याला.
हं.
वल लागलं का ते कुजून जाणार बा.
नाही होत.
उन्हाळे दिवस आहे, महिना 15 दिवस काढलं का घरी जाणार.
मस्त झालं बरं का काल जेवण, छान झालं, मस्त साधं बनवलं, चांगलं बनवलं.
घर नाही, दार नाही, तर मग कसं काहीतरी वाड्यावर बनवायचं खायचं.
हा नाही, पण हे जेवण चांगलं.
हा, वाऱ्यावर जेवण जात आहे.
हो.